सगळ्यांचा प्रमुख पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे महत्वाचे प्रश्न आहेत काही दोन एक मराठा आरक्षणाचं मराठा आरक्षणाच्या संदर्भात मी कालच जनवरला सांगितलं माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे दुसरी गोष्ट मी माहिती सकाळी घेतली त्याच्यामध्ये सी एम साहेबांनी भांगे म्हणून सेक्रेटरी आहेत आणि शिष्टमंडळ भांगे आणि काही लोक नव्या मुंबईमध्ये आहेत ते त्यांच्याशी चर्चा करत आहेत मुख्यमंत्र्यांचा चर्चेतनं मार्ग काढायचा प्रयत्न चालू आहे ते कुणी काय म्हणलं त्याला मी मी जे काही मला सांगितलं ते मी तुम्हाला सांगतो कारण राज्याच्या प्रमुखांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आमचा सगळ्यांचा प्रमुखांच्या ह्याला पाठिंबा आहे आणि त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि भांगेंना ज म्हणजे नेहमीच भा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अधिकाऱ्यांच्यामध्ये भांगे हे होते वेगवेगळे विधिव न्याय खात्याचे पण काही लोक होते पण भांगे यांच्याकडं सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी आहे अजून एक दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत त्याच्यामध्ये ते चर्चेला गेलेले आहेत जी आर वेगवेगळे काढले त्याचं सगळे माहिती भांगना माहिती असल्यावर तेच तिथं बोलायला गेले ओबीसी समाज असं म्हणतोय की आम्ही मुंबईमध्ये येऊ मुंबईमध्ये आम्हाला कसा म्हणजे दोन्ही बाजू चर्चेतनं तोडगा निघत असतो ते काढायचा प्रयत्न चालू आहे सरकारचा कायदा सुव्यवस्थेची काही परिस्थिती गंभीर होईल असं वाटतं त्यामध्ये प्रयत्न चालू आहे समाज कमालीचा आक्रमक होताना पाहायला मिळतोय तुमच्या गाडीला सुद्धा काल मध्ये काय झेंडे दाखवले गेले ते त्यांनी नाही दाखवले उगेच काहीतरी थापा मारू नको हे <laughs> उभाटा <एक laughs> उबाटा उभाट्याचा उबाटा, अध्यक्ष होता तिथं काही बेमालून बोलत असतात आणि मी तो कार्यक्रम संपवत आल्यानंतर तिथं पाखरू देखील नव्हतं आठ लोक होते आणि त्यात उभाटाचा अध्यक्ष मी त्याचं नाव विसरलो पण माझं नाव तोंडावर आहे तो हा माऊली <laughs> माऊली माऊली होता त्याच्यामध्ये आणि त्यांनी ते केलेलं होतं सात आठ जण होते ठीक आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला म्हणणं मांडायचा निदर्शन करायचा सत्याग्रह करायचा आधी करायचं मुंबईमध्ये आझाद मैदानावर परवानगी त्या मैदाना संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर चर्चा चालू आहे सुरुवातीलाच सांगितलं पुन्हा खोदून खोदून काहीतरी त्याच्यातनं वेगळा अर्थ काढायचा प्रयत्न कृपा करून करू नका